नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दोन सोन्याची दुकाने टार्गेट, पण पोलिसांचा टायमिंग परफेक्ट, दरोडेखोर टोळी अटकेत. मौज मजेसाठी उत्तमनगर परिसरातील दोन सोन्याच्या दुकानावर दरोड्याचा प्रयत्न करणाऱ्या रेकॉर्डवरील टोळीला गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने अवघ्या 24 तासांत गजाआड केले. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. दिनांक नोव्हेंबर 30 रोजी गुन्हे शाखा युनिट 3चे पोलीस अंमलदार किशोर शिंदे, कैलास लिम्हण, पुरुषोत्तम गुनला, योगेश झेंडे व तुषार किंद्रे हे वरिष्ठांच्या आदेशानुसार पाहिजे आरोपी व रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करत Sinhagad road, Nanded city, Uttamnagar police station हद्दीत पेट्रोलिंग करीत होते. दरम्यान पोलीस अंमलदार किशोर शिंदे, पुरुषोत्तम गुनला व योगेश झेंडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उत्तमनगर पोलीस स्टेशन येथील गंभीर गुन्ह्यांतील पाहिजे आरोपी हे धायरी भागात दिसून येत आहेत. मिळालेल्या ठोस माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने धायरी परिसरात सापळा रचला. पोलिसांनी शिताफीने कामगिरी करत गुन्ह्यातील 4 अनोळखी पाहिजे आरोपींना ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशी दरम्यान आरोपींनी सोन्याच्या दुकानावर दरोड्याचा प्रयत्न व गुन्ह्यातील सहभाग कबूल केला. आरोपींचा गुन्हेगारी रेकॉर्ड तपासला असता ते सर्व रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचे समोर आले आहे. त्यांच्या अटकेमुळे उत्तमनगर परिसरात संभाव्य मोठा गुन्हा घडण्यापूर्वीच पोलिसांनी तो मोडीत काढला आहे असे मानले जात आहे. सदरची कारवाई विजय कुंभार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 पुणे शहर यांच्या मार्गदर्शनानुसार प्रभारी पोलीस निरीक्षक संपतराव राऊत, युनिट 3 गुन्हे शाखा तसेच पोलीस अंमलदार किशोर शिंदे, कैलास लिम्हण, मारुती पारधी, पुरुषोत्तम गुनला, योगेश झेंडे आणि तुषार किंद्रे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.